अम, दादर अ, मला अशा रीती आवडतं की बेसिकली इतकं सेंट्रल आहे ना, म्हणजे अ, दादर आणि इथे अ, इतक्या म्हणजे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत, कल्चरल शिवाजी मंदिर आहे, यशवंतराव आहे. दादरमध्ये you have a म्हणजे असा क्रॉस सेक्शन सोसायटीचा दिसतो आपल्याला. अ, इथे छोट्याशा अ, म्हणजे पेरिमीटरमध्ये आपल्याला अ, तीन चार देवळं, अ, दोन एक थिएटर्स आणि कितीतरी म्हणजे अशी फूडीज, म्हणजे फूडीजसाठी तर विचारू नका. तुमचं प्रकाश, आस्वाद ही सगळी तर जुनी झालीच आणि आता कितीतरी अ, नवीन अशी. आणि मूळ म्हणजे अ, रानडे रोडवर आपलं वामनहरी अ, पेठे ज्वेलर्सचं दुकान. अ, Waman Hari Pethe Jewellers हे असे you know आता त्यांची ही पाचवी पिढी आहे सध्या, जी तिसरी, चौथी, पाचवी सगळी मंडळी एकत्र हा वारसा चालवत आहेत. आणि तसंच बहुतेक अ, महाराष्ट्रीयन घरात अ, आपल्याला हे दिसून येईल की अ, माझ माझं लग्नाचं, साखरपुड्याचं सगळे दागिने माझे अ, वामनहरी पेठेमध्ये केले, माझ्या आईचे दागिने, तिच्या आईचे दागिने, म्हणजे असं you know तीन पिढ्यांपासून हे चाललेलं आहे. त्यामुळे अ, एक अशी छान कंटिन्युटी, कॉन्फिडन्स. दागिने ही अशी गोष्ट आहे की अम, एक विश्वास असतो आणि मला वाटतं ते वामन हरी पेठे ज्वेलर्समध्ये अम, भरभरून लोकांना वाटतं त्यांच्याबद्दल आणि त्यामुळे अ, पिढ्यानपिढ्या आता त्यांच्याकडे अशा तऱ्हेने ज्वेलरी बनवतात. असं तर मला आता अम, माझी ही तिसरी पिढी आमच्या धंद्यात, आमचा फार्मास्युटिकलचा बिझनेस आहे आणि अम, तीस एक वर्ष, आता बत्तीस वर्ष झाली मला कंपनीत येऊन. अ, आमची कंपनी अ, देशात फार्मास्युटिकल क्षेत्रात तिसावी मानली जाते रँक वाईज, पण अक्रॉस इंडस्ट्रीज म्हणजे ऑटोमोबील, तुमचं एनी इंडस्ट्री, जेव्हा तुम्हाला अम, तुम्हाला एक रँकिंग मिळते आणि त्यामुळे तुमच्या कंपनीला एक रँक मिळतो तुमच्या थ्रू, तो असा एक क्षण होता माझ्यासाठी. ह्यावर्षी मला hundred most powerful women in business ह्याच्यात अ, पदार्पण झालं माझं. म्हणजे I got to enter and got into the list of the hundred most powerful women in business and I thought म्हणजे that is really great. आणि हे झालं म्हणजे it is not me, मी आहे कारण it's because of the company and its achievements. तो हा होता माझ्यासाठी एक अ, सोनेरी क्षण. आशिष अ, पेठे आता जे पार्टनर आहेत अ, वामनहरी पेठे ज्वेलर्समध्ये, अम, ह्यांची आणि माझी ओळख अ, बऱ्याच वर्षांची. आशिष आणि गौरी मित्र आहेतच आमचे, पण आमचा एक म्हणजे शेजारी पण आहोत आम्ही, एका बिल्डिंगमध्ये राहतो आणि त्यांचा धाकटा मुलगा, माझा धाकटा मुलगा अगदी जवळचे दोस्त. त्यामुळे वीस वर्षाची मैत्री आमची. आणि मला खूप कौतुक वाटतं की इतकं मोठं नाव पेठे आणि इतकं अचीव केलं आहे फॅमिलीनी, पण इतकी ह्युमिलिटी आहे आणि ती मला खूप आवडते. नवरात्रीच्या ओकेजनला Waman Hari Pethe Jewellers चं जे रानडे रोडवरचं दुकान परत लॉन्च होतं आहे, म्हणजे नवीन न्यानी, ह्याबद्दल त्यांना शुभेच्छा देते. आणि या दुकानात म्हणजे मी खूपदा जाते, त्यामुळे मी खूप उत्सुक आहे पाहायला की कशा तऱ्हेने हे रिलॉन्च होते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.